एकदम टोकाची भूमिका घेऊ नये, बच्चू कडू यांचं जरांगे पाटलांना आवाहन. मनोज जरांगे पाटील आक्रमक झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण न मिळण्यामागे devendrafadnavis असल्याचा गंभीर आरोप केलेला आहे. तसेच आपल्याला जीवे मारण्याचा कट रचला जात असून त्यामागेही devendrafadnavis असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. या आरोपानंतर राजकीय वर्तुळातून विविध प्रकारच्या प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झालेली आहे. यातच प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांनी या संदर्भात मत व्यक्त करताना जरांगे यांना एक सल्ला दिला. एवढ्या दिवस ते आंदोलन करत आहेत, त्यांना इतकी मेहनत केलेली आहे, त्याला कुठेही डाग लावू देऊ नये. जरांगे पाटील यांनी टोकाची भूमिका घेऊ नये. जरांगे पाटील असोत किंवा देवेंद्रजी असोत, कोणाचाही जीव महत्त्वाचाच आहे. हे आंदोलन कोणाच्या जीवाशी संबंधित नाही. उलट या आंदोलनात आणखीन चांगला मार्ग कसा काढता येईल यासाठी प्रयत्न करायला हवेत. टोकाची भूमिका घेतली ही थांबवावी. कोणीही आंदोलनाला गालबोट लागेल असं करू नये. जरांगे पाटील हे एका गावापुरते मर्यादित नाहीत. त्यांनी खूप मोठे आंदोलन उभारलेले आहे. आता असे निर्णय घेऊन त्याचे दुष्परिणाम झाले तर त्याला त्या गोष्टीचा चुकीचा संदेश जाईल. आतापर्यंत त्यांनी जे काही मिळवलंय ते पाहता त्यांनी शांततेचा मार्ग पुढेही सुरू ठेवावा असा सल्ला बच्चू कडू यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला. दरम्यान मराठ्यांचे आंदोलन संपवण्याचं कारस्थान फडणवीसाचं असल्याचं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी हल्लाबोल केलाय. तसेच काही लोकांना पुढे करून मला बदनाम करण्याचा डाव रचला जात आहे, मला संपवण्याचे कटकारस्थान आहे, त्यामुळे आता मी मुंबईतील सागर बंगल्यावर येतो असं जरांगे पाटील उपोषण स्थळावर बसून म्हणाले आणि तडक आपल्या जागेवरून उठले आणि गाडीत बसून मुंबईकडे निघाले. रस्त्यात आंदोलनकर्ते, सहकारी आणि काही मराठा समाजातील बांधव यांनी मनोज जरांगे यांची कार अडवली. तब्येतीची काळजी घेण्यासाठी आधी उपचार घ्या असा आग्रह त्यांनी धरला.
यांनी म्हटलेलं आहे.
मला असं वाटतं का त्यांनी प्रचंड मेहनत केली, अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे आणि लोकांचा विश्वास त्यांच्यावर आहे. या सगळ्या आंदोलनामध्ये काही अपवादात जे काही गोष्टी घडतात त्या जाणीवपूर्वक त्याला वेगळं वळण लागावं असं काही लोकं करतच असतात, त्याला आपण बळी पडू नये एवढीच विनंती आहे. मला वाटते का एका एका व्यक्तीवर कोणावर आरोप करून आपण त्या आंदोलनाची दिशा बदलली तर ते चुकीचं होईल. आम्ही त्यांच्यासोबतच आहोत, पण मला असं वाटतं का त्यांनी एकदम एवढ्या टोकाची भूमिका घेऊ नये, कारण एवढ्या महिन्याची मेहनत, एवढ्या लोकांचा विश्वास आणि मुद्दामून आपण असं पाहतो आहे का याला वेगळं वळण लागावं असं काही शक्ती काम करत आहे, त्या शक्तीचं बळी पडू नये एवढंच मला असं वाटतं.
सगळं केलं मी. तुमच्याकडे काहीच नाही मला, फक्त तुम्ही बाईट करा. मी कॉल केला आता, तो म्हणे की होत नाही म्हणे, नंतर लावून तो जो बोललो मी ते एकदम एकदम होत नव्हतं, मी बाईट शूट करू म्हणा.
आणि एक त्याचा कुठला पुरावा गिरावा सहित सगळं घेऊन माहीत पडलं तर निश्चितच ते समोर येईलच ना.
एकदम होत नव्हतं शूट नाही नाही.
पण आपण कुठल्याही प्रकारची अर्धी अधिक माहिती घेऊन जर अशा पद्धतीनं समोर गेलो तर त्याचे परिणाम समाजावर पडेल आणि त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो मागं घ्यावा अशी माझी विनंती आहे.
परत आपण आता बाईट बाईट शूट करतात, झूम घेऊन घ्या.
लोकांचं मत पण तेच आहे का आपण तिथे गेल्यापेक्षा अधिक काही लोकांची बैठक घेऊन काय निर्णय घेतला पाहिजे, समोर कसं गेलं पाहिजे हे त्यांनी ठरवलं पाहिजे आणि एवढ्या मेहनतीला त्यांना कुठं बाधा येऊ नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
devendrafadnaviसांना माझा जीव घ्यायचा आहे, त्यामुळे मी सागर बंगल्यावर जाऊन माझा जीव देतो, अशी भूमिका जरांगेची आहे आता.
मला वाटतं अशा टोकाची भूमिका घेऊ नये. अखेरी कोणाचाही जीव महत्त्वाचाच आहे, देवेंद्रजीचा असू दे का जरांगे पाटलांचा असू दे, आपण जीव घेण्यासाठी हे आंदोलन उभं केलं नाही, देण्यासाठी पण केलं नाही. मला वाटतं याच्यातून चांगला मार्ग, अधिक कसा चांगला मार्ग काढता येईल याच्यासाठी अधिक आम्ही उद्या परवा काय प्रयत्न करता येईल ते आपण करू. पण मला वाटतं जे घेतलेली एकदम टोकाची भूमिका जरांगे पाटलांनी थांबवावी.
भाऊ, बारसकर जे आहे ते तुमच्या पक्षात, तुम्ही त्यांना निलंबित केलेलं आहे, परंतु त्यांना देवेंद्र फडणवीसांनी फसवलेलं आहे आणि ते गनिमी कावा करून मराठा समाजाविरोधात आहे असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
आता बारसकरचा आणि प्रहारचा विषय संपलेला आहे. त्यांनीसुद्धा मी बारसकरांना पण विनंती करतो का एकदम व्यक्तिगत आरोप करून एखादं आंदोलन कुठेतरी चिघळण्याचं काम त्यांनी करू नये. जे काय असेल, जेव्हा एखादं कोणी आंदोलक असतं त्यांच्या भावना अतिशय आक्रमक असतात आणि त्यावेळेस कोणी जाणीवपूर्वक त्यांना कसं डिवचण्याचा प्रयत्न होत असेल तर ते चुकीचं आहे, त्यांनी थांबवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Jalna.